हो का? प्राजक्ताची फुले.
तिकडे एक झाड आहे, ती लय भारी आहे. ती लय मस्त आहे गेरदार, ही एकच एक.
हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला हो का, प्राजक्ताची फुले.
आता मग काय, आता भाजी दिवसासाठी टाकत त्या.
कस काय वेल आपला. चला आज भाजी खुडायची भाऊ बहिणीनं. त्या दिवशी पण काढली होती बर का भाजी. आता म्हणलं थोडं आमच्या जाऊबाईला पण द्यावी आपल्या बगीच्यातली भाजी आणि आपल्या दादाच्या आईला पण द्यावी उलशिक आणि आपल्याला काय उलशिक. तर म्हणलं त्यांनाच म्हणलं चला बागातली भाजी खुडू लागायला.
बंद करा.
चालू ठेवता का?
ते गम्याला जाग बघून त्याची.
वास काय सुंदर येतो ना.
त्या खड्ड्यातच पडते ती लई गळून.
हा ना.
तर तिथं पाण्याचा खड्डा नाही होय.
ह्या झाडापेक्षा ती लय भारी.
बर चला नका बाता हाणू, चला भाजी खुडाया.
ये ठेवून घडभर. चिचवणी ती चिचवणी घेरदार. चला बाया, बागलाची भाजी पुढं चला.
तर भाजी एक नंबर अशी भाजी. <laughs> चला बगीच्यातली भाजी खुडाया. चुक्याची भाजी, पालकाची भाजी. कुणी पालक खुडा, कोणी चुका नाही, कुणी पालक खुडा, कुणी शापू खुडा, कुणी चुका खुडा. मी चुका खुडती.
मी तर बसती बाई शापूतच.
हा, शापू दात आहे.
मुळा बघा बरं किती मोठा झालीत काय.
मस्त मोठं झालं.
खुडून घ्यायची ना ग?
हा, खुडूनच घ्यायची, नाही तर उपटून घ्यायचाल आणि माझं सगळं कार्यक्रम करून टाकचाल.
नाही खुडून.
हो का, कशी भारी भाजी आहे.
ओरिजिनल माल आहे.
ओरिजिनल माल. हा, बिन फवाऱ्याचा, बिगर औषधाचा.
बिन फवाराचा.
फुलं चांगली आली इथं हो, ही लावलेली रे म्या.
मग
कडनी लावली होती फुलं मी.
आज सगळ्यांच्या घरी भाजी पकणार आहे भाजी. होय,
हम्म.
आज सगळ्यांच्या घरी भाजी. कशी आहे चुक्याची भाजी?
गवत असलं खुपसून टाकायचं.
हिरवीगार भाजी एक नंबरच.
शापूने रोग पडला हो, मुळ्यावर रोग पडला.
नाही.
चुका लय टावटावला आहे ना, चुका तर लय टावटावला आहे म्हणलं.
आज जरा पावसाने हा मग
फक्त मुळ्याला तेवढा रोग पडला म्हणजे नाही, पण मुळं खाली एक उपसून दाखवा. कोथमीर तर लय आली बाबा. हो सारी कोथमीरच आहे. कोथमीर, तांबाटी, दोडक, दोडका, दोडकं बी आल्यात बघा. उमराचं झाड केवढं झालंय आपलं
कशी आहे चुक्याची भाजी? हो का,
बघून ते चुका लय मोठा लय.
ताजी ताजी भाजी, ताजी ताजी भाजी, आज खायची गरगुटून भाजी, ताजी ताजी भाजी. आता हो का कारल्याला पण फुलं लागली, पण तुमच्या दाजींना त्याला मांडव करून घ्यावा लागल. औ नाही नाही,
फुलं आल्या दोही का ह्याला कारलं
ताजी ताजी भाजी.
हे बी चुकाच आहे ना, पालक ही
पालक आहे ती, पालक. मेथी गेली ही होऊन, रोग पडला मेथीवर. तो इकडं गुंडाळायला लागली.
कारल्याचं ना
कारलं आहे ना, कारल्याचं याला हे ह्याच्यातच पसरवायची अलीकडेच, पलीकडे नाही जाऊन.
नाही त्याला मांडव करायचा, मांडव
मांडवला त्याला काठ्या राहावं लागतं ना त्याला, आणि ते काठ्या राहायच्या नाहीत ना.
दोन काट्या रचनाच खाली नाही तर ह्या चिचव द्यायचा काढून खाली आली कारली की अशी खिडकी निघते. चार लाकडं रवली दोन तरी लय भारी.
चांगली खसा खसा हिथंच पाण्यात धुवायची आणि मग नेऊन खसा खसा कापायची आणि खसा खसा शिजाय घालायची
खसा खसा खायचं
आणि गट्टा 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 खायची. हा तो का भेंड्या भेंड्या बाकी यायला लागल्यात का नाही?
हा लय भारी आले बारकाला हो.
आल्यात का नाही?
गावरान भेंडी ना.
लय मस्त आलं बारकाला बार.
भेंड्याला मेंढ्या आल्यात काय?
मग कोथमीर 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 बघितली का नाही?
हो आल्यात राव भेंड्या. आले आले. काय दाखवली ना कोथिंबीर काय?
कोथंबीर
तर तिकडं तर लय मोठा झाली. उंबरीच्या झाडाची असं भोवताली आहे ना, तिकडं लय मोठा झाली.
मिरच्या टाकलेली.
ठीक आहे कोथिंबीर. याला एकदा खुरपावं लागन सगळं, खुरपून काढावं लागेल.
कशी आहे शापू मग?
ज्यांना भाजी खायची त्यांनाच खुरपाय लावायचं एक दिवस.
शापू लय भारी. हा
भाजी नेणाऱ्यांनाच खुरपाय लावायचं.
मग मग बाई 30 रुपये पावशेर हाया, मग खुरापलं मग काय होतंय घडीभर?
आणि मग काय फुकट आहे काय?
हा
काय येत
होईल आपल्याला चणचणीत खायला का नाही?
मग काय.
दोन आंब्याची झाडं लावलेली, एक आंबा चांगला मोठा झाला आहे का ह्यो, पण ह्याला जपावं लागणार आहे.
ते फाडक्याने बांधायचं त्या पाला ते चारदा आलं
कोणचा पाला?
वरच
कोणचा?
त्या आंब्याचं.
म्हणजे आता फडक्यानं बांधून ठेवायचा का पाला?
मग काय त्याचं
<laughs> कस व्हायचं
अरे वरच ते आहे ना, ते पाला आलेला तेवढा तो आपल्या रुमाला नाही तर कापडाला फाडक्याने गुंडाळायचा.
जास्त शापू हे काय
घ्या की.
तिने खोडला की
हा मग खोडा सगळा, मग
सगळा आंबट नाही ना व्हायची का मग?
होते
सगळा खुडला ना.
चुका काढा की मग.
सगळं खुडा. होय
चोका काढला.
हम्म.
कशाला ठेवायची आता? तुम्ही नेचाल, दादाची आई नेईल.
सगळे खुडले ना मग परत उठन ती. मग ती अशी राहिले ना मग ती लगेच फुलावर येते.
बारीक आहे अजून, लगेच नाही येणार फुलावर.
बघ नाही तू.
तिथं एक कालवण होईल नुसतं शापूचं, माहिती का?
बाई मटक्या मारू मारू चुरून खाल्ली त्या दिवशी भाजी, माहितीये का? तरी वांगी टमाटे राहिल्यात लावायची. वांगे काय 2-3च रोप आले ते, 2-4 आणाय पाहिजेत बाजारात ना लावायला वांग्याचे रोप.
शिरबांध्यात भेटत ना.
हम्म.
ताजी ताजी भाजी,
कॉलेज कुमार आज घरीच आहे काय? अरे हा असं. आणि तो दुसरा कुमार तो बी घरीच आहे.
शेपूची भाजी कशी काय?
हिरवीगार भाजी.
अर्धी चपाती,
हा हा
लोणच्याची फोड आणि त्याच्यावर शापूची भाजी.
मग बघा नाद खोळा. होय,
हम्म.
मग बघा नाद खोळा.
किती इकडे गावात नाही तरी काय
या आड्याचा उदाहरण परत पाठवा आम्हाला, का ह्या अर्थ काय दिला म्हणून.
दिली गेली.
हा, तिनं कोड टाकलं या. आता मला तर नाही कळालं, पण तुम्ही सांगा.
हा,
दादाच्या आईनं शेजच लावला असतं, उपटून काढायला लागली होती. म्हणली उपटून घेऊ का कशी घेऊ? आता म्हणलं एकरभर पिरली वय उपटून घ्यायला.
नाही ना, परत परत येईन ना ग, लय भारी
आता हे लय भारी फुट ना.
मग भारी फुटाय
आणि दुसऱ्या बारीने काय करायचं, असं कापून काढायचं.
हा इळ्याने
हा,
कापून काढायचं बी तुम्ही ते येऊन देतात का? एवढी एवढी तवरच चालू लगेच.
मग काय.
त्याला एवढी तरी याय पाहिजे ना, एवढी अशी तेव्हा कापून काढायचं म्हणून.
बाय घ्यायचा मसला खवळून
अख्खा जर एक वाफा असता तर खाता खाता नको नको झाला असता. हा, एक वाफा असता तर ह्याचा शापूचा.
हम्म. काय आता घेतलं आता बघ पुढं.
नुसतं होता मरण फुडल्यावर.
हा.
फुटल्यावर जोर येतो त्याला भाजी.
हम्म. मग
भाजीलाच नाही तर झाडांचं सुद्धा तसंच आहे, छाटल्यावर जोर येते त्यांना.
चांगली चणचणीत करा ग बायांनो भाजी आणि गोडवानी खा पोटाला जीवाला, आपल्या जीवाला तरी कोण द्यायचं या.
सगळ्यांच्या भाज्या का शिजवायच्या करायच्या आणि इथं आणून खात बसायचं.
हा, फक्त ज्यादा करा माझ्या वाट्याच्या.
करू ना.
म्हणजे कस तुमच्याकडचा एक टायम, हिच्याकडचा एक टायम, माझा आपला येळ निघाला. कशी दिसती घाम्याला भर निघाल. त्या दिवशी मी घाम्याला भर काढली होती.
याच्यातले.
हा,
हम्म. आधी खुरड्याली होती ना?
आता मुळ हा
आधी खुरडी होती.
भाजी होय. हा नाही, जी खुडली ती कुठं आता, आताची खुडली ग दादाची आई.
हा
आता हिला 8 दिवस तरी लागल यायला.
हा.
हा,
हम्म.
आता ही खुडल्यावर 8 दिवस तरी काय ती फुटणार आहे होय तेव्हा. तरी सारा दगडच आहे चोपाट.
हम्म.
हम्म, माती नाही एवढी.
हम्म. नाही तरी घाण नाही पाहिजे याच्यात.
मा गवात नाही लय.
हम्म.
नाही तर लय गवात ही नसतं काय काय.
या असं गवत आलं ना काढून टाकायचं, म्हणजे काय होतं.
खुरपण द्यावं लागेल एवढं सगळं.
हा,
खुरपू ना. फुकट.
एक दिवस या टाइम काढून टमाटे लावायला, वांगी लावायला खा चालव तुम्ही पण, म्हणून म्हणलं.
हा खरंच टमाटर लावायचे का?
तिथं त्या मेथीच्या जाग्याला लावायची टमाटे.
हा
हम्म,
बोला बोला.
पालक बी खुड दादाची आहे. त्या दिवशी मी पालक सुद्धा मिक्स केलता त्याच्यात.
करतो की.
हा, बघा घाम्याला भर निघाली का नाही? हा.
बस का ग?
का का ती
दादाची आहे पालक खुड आता एवढी राहून दे.
एवढी राहू दे.
बागन का?
लय झाली.
ती गरगटायची असती.
हा, ती काय
असं होय.
मग
करायची होय.
त्याला काय एवढी एवढी जरी कापली ना तरी किती बी भारी होती ती.
हा.
मग पालक बी इकडे लय आलाय पालक बी.
नुसती लय शापून देते का म्हणून.
तुला पालक नाही पाहिजे? तिला मुळं बघायचंय का? मी तुला मुळा दाखवते उपटून. ये.
उपट बरं एक मुळा.
तिथं ठेव. चालले लगेच हातात घेऊन चॉकलेट चॉकलेट तर दे.
ए, मला ते याचे ते बर काय आंबट चखायचे खुड ग.
मुळा खुड खुड. ती कसं गठुड वटीला घातलं तसं ही बी खुड.
बघ की.
आम्ही नाही खोडणार मुळा आता.
नका खुडू.
मुळा अजून लहानच आहेत का रे?
दगडात आलेला मुळा हाय.
दगडामुळे ते पोचत नाही हो.
असं आहे का?
गोडवानी लागतो खायला भाकरी बरोबर.
चिंचेचं झाड आलं इथं.
सर चिंचेची झाड आल्यात का?
काय कमी आहेत वयची तुझी झाड तवा अजून लावायचे. हो का भेंडी आले ते कसले ना मी.
भेंडे आल्यात बघितले ते.
हक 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 इकडे एक हक हक.
हम्म.
तिकडे बी आले असतील तो का प्रत्येक झाडाला.
हम्म.
धरा मुळा धुवून आपला भाकरी बरं खायला होईल. हो हिथं आहे, हो इकडे घे.
श्रावणी सोमवार करतात उपास सोडायला मग.
बघा बरं तीन घरचं चिक्कार रगड झाले का नाही भाजी. तीन घरी कालवण भाजीचं कालवण. हे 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 कशी वाटली हो का भाजी? ताजी ताजी भाजी आपल्या बगीच्यातली आहे बाया. नक्की सांगा. बाय बाय मग सगळ्यांना.